सिल्लोड प्रतिनिधी दि.19 युवानेते तथा उपनगराध्यक्ष अब्दुल समीर अब्दुल सत्तार यांचा वाढदिवस सामाजिक उपक्रमाने साजरा करण्यात आला. तालुका शिवसेना, युवासेना, महिला आघाडी तसेच मित्र मंडळाच्या वतीने उपजिल्हा रुग्णालयातील रुग्णांना फळ व ब्लँकेट तसेच शहरातील बाळकृष्ण मूकबधीर शाळेतील विद्यार्थ्यांना अभिष्टचिंतन मूर्ती अब्दुल समीर यांच्या हस्ते ब्लँकेट व शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. त्यासोबतच शहरातील शिवसेना भवन येथे बांधकाम व इतर कामगार मंडळ अंतर्गत लाभार्थ्यांचे KYC करण्यासंदर्भात शिबिर घेण्यात आले. वाढदिवसानिमित्त शहरातील शिवसेना भवन सह विविध ठिकाणी अब्दुल समीर यांचा अभिष्टचिंतन सोहळा पार पडला. याप्रसंगी विविध ठिकाणी उपनगराध्यक्ष अब्दुल समीर यांचा साखर तुला, लाडू तुला कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी उपनगराध्यक्ष अब्दुल समीर यांच्यावर सामाजिक, राजकीय तसेच विविध क्षेत्रातील मान्यवरांकडून शुभेच्छांचा वर्षाव झाला. वाढदिवसानिमित्त थोऱ्या मोठ्याचे आशीर्वाद, मित्रजनांच्या शुभेच्छा आयुष्यात कायम प्रेरणादायी असल्याचे प्रतिपादन यावेळी अभिष्टचिंतन मूर्ती अब्दुल समीर यांनी सत्काराला उत्तर देताना व्यक्त केले. आपल्यातील ऋणानुबंध असाच कायम राहावा अशी प्रार्थना करत वाढदिवसानिमित्त सामाजिक उपक्रम राबवून दिलेल्या शुभेच्छाबद्दल उपनगराध्यक्ष अब्दुल समीर यांनी आभार मानले. शिवसेना, युवासेना, महिला आघाडी तसेच माऊली मंदिर संस्थान, डॉक्टर झाकीर हुसेन नगर मित्र मंडळ, राजरत्न प्रतिष्ठान, टिळक नगर मित्र मंडळ, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे मित्र मंडळ, मनोज झंवर मित्र मंडळ, अतार समाज बांधव, अप्तानगर मित्र मंडळ, अब्दुल समीर मित्र मंडळ, नगरसेवक विठ्ठल सपकाळ मित्र मंडळ, शंभूगर्जना प्रतिष्ठानच्या वतीने अब्दुल समीर यांचा साखर तुला, लाडू तुला कार्यक्रम घेऊन अभिष्टचिंतन करण्यात आले. विविध ठिकाणी झालेल्या अभिष्टचिंतन सोहळा प्रसंगी शिवसेना तालुका प्रमुख देविदास पा. लोखंडे, जिल्हा बँकेचे चेअरमन अर्जुन पा. गाढे, माजी जी. प. उपाध्यक्ष केशवराव पा. तायडे, कन्नड तालुका प्रमुख केतन काज, नगराध्यक्षा श्रीमती राजश्री निकम, न. प. तील शिवसेना गटनेता नंदकिशोर सहारे, शिवसेना उपजिल्हा प्रमुख किशोर अग्रवाल, शिवसेना महिला आघाडीच्या उपजिल्हा प्रमुख दुर्गाबाई पवार, तालुका प्रमुख दीपाली भवर, शहर प्रमुख मेघा शाह, दामोणा गव्हाणे, राजेंद्र ठोंबरे, डॉक्टर संजय जामकर, व्यापारी महासंघाचे अध्यक्ष दुर्गेश जयस्वाल, नगरसेविका शकुंतलाबाई बनसोड, नगरसेवक शंकरराव खांडवे, विठ्ठल सपकाळ, रौफ बागवान, सुनील दुधे, सुधाकर पाटील, शेख सलीम हुसेन, अखिल वसेकर, प्रशांत क्षीरसागर, आसिफ बागवान, राजू गौर, सत्तार हुसेन, जितू आरके, रईस पठाण, चांद बेग मिर्झा, मनोज झंवर, शेख बाबर, मोईन खान पठाण, रतनकुमार डोभाळ, जुम्मा खान, शेख मोहसिन, मतीन देशमुख, बबलू पठाण तसेच मधुकर गवळी, सतीश ताठे, निजाम पठाण, मारुती पा वराडे, प्रवीण मिरकर, सुमनताई तांगडे, धरमसिंग चव्हाण, अब्दुल करीम, अक्षय मगर, शिवा टोंपे, संजय आरके, नासेर पठाण, मच्छिंद्र पालोदकर आदींसह शिवसेना, युवासेना, महिला आघाडीच्या पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.